मित्रांनो, परळीमध्ये एकशे नऊ अज्ञात मृतदेह सापडले असल्याची खळबळजनक दावा खासदार बजरंग सोनवणे यांनी केला आहे. तर त्यांचा मर्डर झाला की त्यांना हृदयविकाराचा झटका आला या संदर्भात कोणतीही माहिती नसल्याचं देखील सोनवणे यांनी म्हटलं आहे. खासदार बजरंग सोनवणे यांच्या या धक्कादायक दाव्यामुळे आता चर्चांना सुरुवात झाली आहे. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. मित्रांनो, काही काळापासून बीड जिल्हा रोजच्या रोज चर्चेत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर तर हमखास नवनवीन बातम्या आणि चर्चा बीडमधून बाहेर पडताना आपण पाहिल्या आहेत. मात्र आता बजरंग सोनवणे यांच्या या वक्तव्यामुळे पुन्हा चर्चेला उधाण आलं आहे. याविषयी बोलताना सोनवणे यांनी सांगितलं की संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे केवळ चार ते पाच घटना समोर आलेल्या आहेत. मात्र बीड जिल्ह्यात असे एकशे नऊ मृतदेह सापडलेले आहेत ज्यांच्याबद्दल अद्यापही कोणती माहिती समोर आलेली नाही. या मृतांचा मर्डर झालाय की त्यांना हृदयविकाराचा झटका आला याबद्दल कोणतीही माहिती मिळालेली नाही. मात्र अशा एकशे नऊ मृतदेहांचे पंचनामे करण्यात आलेले आहेत. याला बीड जिल्ह्याबद्दल असलेली राजकीय उदासीनता जबाबदार आहे. राजकीय नेत्यांचा पाठिंबा असल्याने या घटना घडत असल्याचं नागरिकांचं म्हणणं असल्याचं देखील बजरंग सोनवणे यांनी म्हटलं आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या निर्घृण हत्येच्या घटनेनंतर बीड जिल्हा गुन्हेगारी कृत्यासाठी चर्चेत आला आहे. आता बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी परळीबाबत एक खळबळजनक दावा केला आहे. परळीमध्ये एकशे नऊ अज्ञात मृतदेह सापडल्याचा दावा त्यांनी केलाय. बजरंग सोनवणे म्हणाले की महादेव मुंडेंची हत्या ही सुद्धा दुर्दैवी घटना आहे. एकीकडे परळीमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला साठ दिवसाहून अधिक काळ लोटला आहे, तरीही या प्रकरणात एक आरोपी अद्याप फरारच आहे. पुरावे नष्ट करण्याचे षडयंत्र रचले जात असल्याचा आरोप होत असून पोलिसांच्या कार्यशैलीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. दरम्यान दुसरीकडे महादेव मुंडे यांच्या हत्येला पंधरा महिने उलटून गेले तरी तपास यंत्रणा हलत नसल्याचा संताप मुंडे कुटुंबियांकडून व्यक्त होतोय. या संदर्भातच मुंडे कुटुंबियांनी आक्रमक भूमिका घेत अकरा फेब्रुवारीला पोलीस अधीक्षकांची भेट घेतली होती. दहा दिवसांच्या आत ठोस कारवाई झाली नाही तर अमरण उपोषणाला बसण्याचा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला होता. या भेटीनंतर महादेव मुंडे खून प्रकरणाच्या तपासासाठीचा दबाव वाढला. अंजली दमनियांसह विरोधी पक्षातील नेत्यांनीही या प्रकरणाच्या तपासावरून सवाल उपस्थित केल्यानंतर आता पाच सदस्यांचा तपास पथकाची नेमणूक बीड एस पी नवनीत कौवत यांनी केली. मात्र बजरंग सोनवणे यांच्या म्हणण्यानुसार आता फक्त उघडकीस आलेली दोन चार प्रकरणं आहेत. मात्र असे एकशे नऊ मृतदेह बीड जिल्ह्यात परळी भागात सापडले आहेत. त्यांचे काय झाले, त्यांची हत्या झाली आहे, हार्ट अटॅक आलाय, अपघात झालाय की आणखी काही झालंय हे कळायला मार्ग नाही. मात्र अशा एकशे नऊ मृतदेहांचा पंचनामा झालेला आहे. तसेच अज्ञात म्हणून त्याबाबत कुठलीही कारवाई झालेली नाही. असे प्रकार आमच्या जिल्ह्यात घडतात आणि ते परळीमध्ये घडले आहे. त्यामुळे येथील राजकारणाचा या प्रवृत्तीला पाठिंबा आहे असं येथील लोकांना वाटतंय, असंही ते म्हणाले.
ते पुढे म्हणाले की आता कोणीही बोलताना जातीपातीवर येते, मात्र जिल्ह्यात जातीपातीचा विषय नाही तर प्रवृत्तीचा विषय आहे. तसेच ही प्रवृत्ती कुठल्या एका जातीची नाही तर ही प्रवृत्ती गुंड प्रवृत्तीचे लोक, दहशत निर्माण करणारे भ्रष्टाचारी आहेत, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे, असंही ते म्हणाले. मंडळी, बजरंग सोनवणे यांनी ज्या एकशे नऊ मृतदेहाबद्दल बोलले आहेत ते नक्की कोणाचे आहेत व त्यांच्या मृत्यूचे कारण काय आहे हे अद्याप तरी माहित नाही. मात्र जर एवढे गुन्हे असेच दडपले जात असतील तर हे घातक आहे. नक्की यामागे कोण आहे आणि त्या त्या मृताचे मारण्याचे कारण काय हे समजणं गरजेचं आहे. कारण जर का या हत्या असतील तर नक्कीच गुन्हेगार मोकाट समाजात वावरत असतील आणि एक गुन्हा दडला की दुसरा गुन्हा करायला वेळ लागत नाही. त्यामुळे या सर्व घटनेची शहानिशा होणं गरजेचं आहे. यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.